तर आता म्हणजे आवरलंय आणि माझी बहिणीची मुलगी आहे, तिच्याकडे चाललंय आम्ही माझ्या बहिणीच्या मुलीच्या घरी. तर ती म्हणली मावशी ये, तिथं साकोरला राहते. तर मग तिने बोलवले, तर मग आता जाऊन येतो आम्ही, सपना आणि मी. सपना पण लय दिवसांनी इकडं आली आहे, म्हणजे मामाच्या गावाला. तिचं लग्न झाल्यापासून सपना आलीच नव्हती, तर लय दिवसांनी इकडं मामाच्या घरी आली. तर तिला तिच्यामुळं मग सगळे म्हणते आई ये मावशी एक दिवस ये. तर मग आता आम्ही नीलमच्या घरी जातोय, माझ्या बहिणीची मुलगी नीलम. आणि तिकडं तसंच माझ्या बहिणीचं घर पण जवळ आहे, मग जाऊन येतो. आता सगळ्यांचे जेवण वगैरे आवरले, आमचं पण जेवण झालं आणि आता आम्ही येतो जाऊन. तर सपनाचं आवरलं काय बघते आणि लगेच आम्ही जाणार आहे आता. खूप मस्त वातावरण आहे इकडं, असं भारी वाटतं. झाडं वगैरे भरपूर आहे, म्हणजे असे लिंबाचे, नारळाचे भरपूर झाडं आहे. हे बघा इकडं पपई, असं खूप छान वातावरण आहे, मस्त असं वातावरण आहे घराच्या जवळच, भारी वाटतं. नारळाची झाडं.
रातची
हा, भार्गव झोपला इथंच होईल, कधी उठतो काय ना, मस्त झोपला. आई देती भार्गवला झोका. आई आम्ही येतो नीलमच्या इकडे जाऊ. सपना आवरलं का?
आवरलं बाई, बसली.
बसली का? जेवण केलं का?
मला परत भूक लागली.
परत भूक लागली.
परत.
सपना मस्त ह्या झाडाच्या सावलीला, आंब्याच्या सावलीला बसली आहे.
मग बाळ एकटं आहे का? हा, लिंबाची सावली, आंब्याची छोट आहे.
लिंबाची आहे, आंब्याची आहे, परत ही काय पेरूच आहे.
बाळ उठल्यावर कळेल ना.
हा आहे ना तिथं. इथं मस्त वातावरण आहे, असं भारी बसतोय आम्ही.
बारकं तू काहीतरी सांगणार होता ना.
पाणीपुरी ते.
मग पाणी.
असं करताना काय होतं?
हे बिर्याणी करायची का आज रात्री?
ऐ चल ना आम्हाला सोडवायला.
बिर्याणी खायची का मला? हा?
काही लोक तिथे पात्याला पळा आला.
करू ना बिर्याणी. बोला, आपणच करून घ्यावं लागेल बिर्याणी. हा, मोबाईल बाबाच्या हातात झाला.
मला द्या ना बिर्याणी करून मस्त.
पुलाव पुलाव.
आ मस्त पुलाव करून दे सपनाला.
तुम्हाला बाबाच्या हातचा पुलाव चुलीवर. मी आता म्हणलं ना मासे आणा, मग तुम्हाला बिर्याणी खायची असली तर बिर्याणी करू.
आहे ना ग?
आ?
बिर्याणी खायची का? मामाला बाबाच्या हातची खाऊ.
संध्याकाळी करू ना. हं?
माशा का बिर्याणी?
बिर्याणी.
बिर्याणी.
मासे खाऊन कंटाळा आला तेव्हा आता मासे
आता पण का?
खाऊ खाऊ कंटाळा आला. फ्रीजमध्ये ठेवत होते. तर माझ्या मामाची मुलगी आहे. मामाची मुलगी लय दिवसांनी गाठ झाली का गं? किती दिवसांनी गाठ झाली?
<laughs> लय दिवसांनी भेट झाली आपली.
हा.
खूप नानाच्या वर्षात राहायला आलत्या तेव्हा पण आपली भेट नव्हती ना झाली.
नाही.
भेट झाली पण बोलणं झालं नव्हतं.
आपण दोघे अशा तू माझ्यापेक्षा लहान असेल ना?
हा, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत.
मी मोठी आहे.
मी न सुना अक्का थोडे मला मोठे आहेत.
हा, तुम्ही दोघे जरा जरा हे असतील.
हा, तू सुना अक्का थोडे मला मोठे आहेत.
तर खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी गाठ झाली, कारण त्या पार तिकडे त्या कोपऱ्यात राहते, आम्ही या कोपऱ्यात राहतो.
हा, लय दिवसांनी भेट झाली. हा. हा.
नाही का?
हा.
एक प्रकारचं खूपच लांब लांब राहतो.
हा, कधी भेट नाही आपली.
हा. स्वप्ना, अगं बोल ना. तुझी
स्वप्ना कुठं राहते आता तू?
जळगाव.
जळगावला आहे काय?
चल.
मग इकडे होती ना कुठं म्हणजे?
आधी औरंगाबाद होतो.
हा, आता जळगावला आली नाही का?
तिथं आहे आमचं घर. बदली झाली ना तिथे.
हा का? मजा येते ना मग?
हा. आजी का बघ ना तिकडे आधी.
तू बघितला होता का तेव्हा? नाही तुझा व्हिडिओ काढला होता. लय हुशार आहे ना तू. आता कितवीला जाती?
पहिली.
पहिलीला. कोणत्या शाळेत जाती?
Apollo School of Education.
बाई लय हुशार आहे ग नीलम तुझी पोरगी.
काय काय दिवे लावायची का?
दिवेस लावीन का हो? किती हुशार आहे बघ ना बोलायला बिलायला, है ना?
आजीला नाव सांग ना इंग्रजीतून. नाव सांग.
सांग ना तुझं नाव काय?
देवांशी.
अगं इंग्रजीमधून सांग ना.
मग आता
हा?
ही माझी भाशी आहे बघ का. ही म्हणजे ही माझी बहीण आहे आणि भावाची मुलगी आहे, हिला सून दिली.
ते म्हणतो मोकॅम्बो
मावशी.
गायची
हे गायांचीच घेते. काय मस्त बसलंय का. तर हे आहे माझ्या बहिणीचं शेड आहे आणि आम्ही शेडवर आलोय. गाय बघ किती मस्त बसल्या. बरेच गाय आहे ग, किती आहे सगळे. तर मी आज आले माझ्या आत्याची मुलीच्या घरी. म्हणजे माझ्या आत्याची मुलगी पण इथंच जवळ राहते बिरेवाडीला आणि बहिणीची पण मुलगी बिरेवाडीलाच राहते. तर आम्ही आले बिरेवाडीला आत्याच्या मुलीच्या घरी. आणि एकदा आहे ना मी इथं घरभरणीला आले होते. घरभरणीला आले होते तेव्हा पण तुम्हाला हे घर दाखवलं होतं मी. आणि खूप छान असं घर बांधलंय तिने, असं मस्त किचन वगैरे सगळं. तेव्हा तरी गडबडीतच आलो होतो, 5-10 मिनिटं थांबलो आणि गेलो. ए ए ए.
बापरे.
आणि खूप दिवस म्हणजे येणंच होत नाही आणि आता इकडं आलोय तर म्हटलं सगळ्यांच्या गाठी बिटी घेऊनच जाऊ. हा हॉल आहे.
हाय बेडरूम. तर चला, आता चहा वगैरे घेतो आणि आम्ही निघतो. माझ्या आत्याची मुलगी आहे बरं का सपना. सपना ओळख आहे का मावशीची न तुझी? चला, तर वरती जाऊ आपण या. भार्गव आणि मी वरती जाणार आहे, वरती जाणार आहे भार्गव आणि मी.
मामा त्यांचं यांचं जरा आलं की थोडंसं.
अजून भरपूर कौलाचे घर आहे बाई. पिंगीताईचंच पाहिलंय मोठा बंगला असं नाही तर नाही आहे ना. भार्गव, रडायचं नसतं. आपण मावशीच्या घरी आलो ना, तुला करमत नाही. इकडे माझं चुलत भाऊ राहतोय. आम्ही चाललोय चुलत भावाच्या घरी, आई आणि मी. भार्गव. इकडं माझ्या भावाचं ऊस आहे. भार्गव कुठं चालला फिरायला? हम्म? कुठं कुठं चालला फिरायला? कुठं? मामाच्या इथं. आजी, मी.
आणि आता मग तुम्ही हा, एक दिवस रडला, नंतर काय नाही.
भार्गव काय
एक्सरे काढला, हे प्लॅस्टर लावलं आणि औषध वगैरे दिलं ना, मग बारी इतका हे.
भार्गव, रडायचं नसतं. आपण मावशीच्या घरी आलो ना, तुला करमत नाही. आले बापले. हे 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 बघ, हे बघ भार्गव, भार्गव, भार्गव.
किती जवळ आहे, शाळा जवळ, सगळं जवळ आहे ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही.
हा. चला.
पाहुणे.